नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे गवारची रस्सा भाजी. त्याच्यामध्ये मी गवार घेतलेली आहे, पाव किलोच्या थोडी कमी आहे. हे गवार मी दोन पाण्याने ह्या गवारीला धुतला आहे बघा. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहे. हे आहे, ह्याच्यामध्ये मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, एक चम्मच जिरा, कोथिंबीर, लसूण. आता मी जे आहे हे शेंगदाणे जे आहे ते मी भाजणार आहे. आता हे शेंगदाणे मी आता भाजते. थोडेफार शेंगदाणे घेतलेले आहेत, ते मी आता भाजते. हे पहा, हे शेंगदाणे माझे अशा रीतीने भाजून झालेले आहेत. आता मी एका भांड्यात काढते. आता मी ही गवार आहे दोन पाण्याने धुतलेली आहे स्वच्छ पाण्याने, ती आता गवार मी ह्याच्यामध्ये भाजणार आहे. इथे गवार भाजूस तर मी तोपर्यंत हे मिक्सरला लावून घेते. हे आहे शेंगदाणे जे मी भाजले होते, हे आहे टोमॅटो, आता टोमॅटो, जिरा, कोथिंबीर हे सगळं मी टाकलं होतं. त्यानंतर शेंगदाणे टाकलेले आहेत. हे सगळं मी मिक्सरला लावून घेते. फक्त तो हे सगळं मी आता मिक्सरला लावणार आहे. ह्याच्यामध्ये मी गोडा मसाला आहे तो मी 1 चमच टाकणार आहे, आपला घरगुती मसाला. ठीक आहे, 1 चमच गोडा मसाला टाकणार आहे, थोडंसं मीठ, थोडंसं मीठ.
आता हे मी मिक्सरला लावून घेणार आहे. तोपर्यंत आपली ही जी गवार आहे ती तोपर्यंत ही गवार आहे तोपर्यंत ही गवार याच्यामध्ये भाजली जाते, तोपर्यंत मी मिक्सरला हे लावून घेते. हे पहा, अशा रीतीने आपली गवार ही भाजून झालेली आहे. आणि हे जे वाटण आहे मी तयार केलेलं आहे ते पण आपलं झालेलं आहे. मी मिक्सरमध्ये वाटलं आहे. जर हे वाटण तुम्हाला जेवढं वापरायचं तेवढं वापरा, आणि जर उरलं असेल तर ते वाटण तुम्ही वांग्याची भाजी, फ्लावरची भाजी यासाठी पण यूज करू शकता, दुसऱ्या भाज्यांना पण यूज करू शकता, पातळ भाजीला. ते माझे गवार भाजून झालेले आहे, ते मी आता प्लेटमध्ये काढते. चला आता आपण भाजी करायला घेऊया. त्या अगोदर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी, तर येण्यासाठी. चला आता भाजी करायला घेऊया. मी याच्यात टाकणार आहे पहिलं तेल. तेल टाकल्यावरती मी याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी, थोडीशी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की मी हे टाकणार आहे वाटण. तुम्हाला जसं जेवढी भाजी करायची असेल त्या हिशोबाने हे वाटण टाका, जे मी वाटलेलं आहे मिक्सरमध्ये. ते मी आता वाटण चांगलं भाजून घेणार आहे. आता मी टाकणार आहे वाटण. हे 1 चम्मच, हे 2 चम्मच, मोठे 2 चम्मच टाकलेले आहेत थोडेसे. तुम्हाला जसं भाजी करायची तसं तुम्ही वाटण टाकू शकता. हे जे वाटण आहे ते मी आता तेलामध्ये चांगलं फ्राय करणार आहे, त्याचं कच्चंपण जाण्यासाठी. हे पहा, हे वाटण हे अशा रीतीने तेलात फ्राय झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे याला. हे पूर्ण आता एकजीव झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद, थोडीफार हळद. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं लाल मिर्च, काश्मीरी लाल मिर्च. ती मगाशी मी गोडा मसाला टाकलेला, काश्मीरी लाल मिर्च थोडंसं 1 चम्मच. चांगलं परतून घेणार आहे.
हे बघा, वास वाटणाचा खूप छान आलेला आहे, छान सुटलेला आहे वास. हे सगळं एकजीव झालं तर मग आपण टाकणार आहे याच्यामध्ये गरम पाणी. याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं गरम पाणी. हे पहा, थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकलं की याच्यामध्ये आपण टाकणार आहे हे गवार, भाजलेली गवार. गवार टाकून घ्या. चांगल्यापैकी मिक्स करणार आहे. मिक्स करणार आहे, जसं वाटेल तसं त्याच्यामध्ये ग्रेव्ही करण्यासाठी पाणी टाकणार आहे. गॅस मिडियम केलेला आहे. वरतून टाकणार आहे ही कलरवाली लाल मिरची, कलर चांगला येण्यासाठी. हे पहा, भाजीला तर चांगली आलेली आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मीठ चवीपुरतं. थोडंसं अगोदर टाकलेलं होतं, आता चवीपुरतं टाकते थोडंसं. चवीपुरतं मीठ. आता ह्याला एक चांगली उकळी काढून घेऊया. हे पहा, 2 मिनटं. हे पहा, 2 मिनटं झालेले आहेत. स्लो आचेवरती मी उकळी फोडलेली आहे आणि आता तेलाची तर पण छान आलेली आहे. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. जशी तुम्हाला थोडीशी पातळ पाहिजे, थोडीशी थोडीशी घट्ट हवी तसं करा. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, राईससोबत खा, अप्रतिम लागते. हा व्हिडिओ आणि खरंच जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.